नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत इन्स्टंट अशी जिलेबी. जिलेबीची प्रोसेस हलवाई स्टाईल करायची तर खूप मोठी आहे. त्याच्यासाठी एक दिवसाचं जे पीठ आहे ते आपल्याला फर्मेंट करायला लागतं आणि आपण ही जी बघणार आहोत ते इन्स्टंट बघणार आहोत. त्याचं पीठ आपल्याला फर्मेंट वगैरे करण्याची काही एक गरज नाही आहे. तशी सेम टेस्ट देणारी आपण बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे दोन वाट्या. आधी आपण पहिल्यांदा पाक करणार आहोत. पाकसाठी मी घेतलेला आहे दोन वाट्या साखर. जे आपण घेणार आहोत त्याचं सगळं आपण मोजून मापूनच घ्यायचं आहे. दोन वाट्या साखरेसाठी एक वाटी पाणी, थोडासा फूड कलर घेतलेला आहे, केशर घेतलेली आहे, लिंबू घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार केशर घेऊ शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. आता मी एका भांड्यामध्ये ही दोन्ही वाट्यातली साखर काढून घेते आणि आता यामध्ये हे पाणी घालून पाक करून घेते. ह्या गॅसवरती पाक करायला ठेवलेला आहे. यामध्ये मी ही वेलची घेतलेली आहे चार, ही वेलची घालून घेते. हे बघा, ही वेलची घालून घेते. तसंच यामध्ये मी ही केशर घालून घेते आणि हा जो फूड कलर आहे तो हा फूड कलर सुद्धा मी घालून घेते. हा फूड कलर जो तुम्ही घालणार तो तुम्ही पिठामध्ये सुद्धा घालू शकता. पाकामध्ये घातल्यानंतर आपल्याला तो छान दिसतो पाकामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मी लिंबू घालून घेते. हा थोडं लिंबू कधी घालणार मी, जेव्हा पाक होणार, एक थोडंसं साखर विरघळल्यानंतर मी ह्याच्यामध्ये लिंबू घालून घेते. आता एक चमच्याने मी आता साखर विरघळून घेते. साखर विरघळल्यानंतर ह्याच्यामध्ये मी लिंबू घालते. आता यामध्ये साखर विरघळलेली आहे. आता मी हा लिंबू पिळून घेते. याच्यामध्ये मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि आता हा लिंबू घालून घेते. लिंबू घालून घेतलेला आहे मी. आता लिंबू घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याचा एक तारी पाक करायचा आहे. एक तारी म्हटल्यानंतर लाडवाला जो करतो त्याच्या पण आतला आपल्याला ह्याचा पाक करायचा आहे. अशी तार धरली पाहिजे इथंपर्यंत आपल्याला हा पाक करून घ्यायचा. आणि हा जो करणार तो आपल्याला लो फ्लेमवरती आपल्याला हे करून घ्यायचा आहे ह्याचा पाक. आता मी पहिल्यांदा याचा पाक करून घेते. हा बघा, हा आता आपला पाक तयार आहे. तो पाक चेक करण्यासाठी तुम्ही अशी धार पण धरू शकता. बघा, ह्याचे ड्रॉप पडतात किंवा तुम्ही हाताला धरून सुद्धा तुम्ही दाख बघू शकता. हे बघा, हाताला असं धरतोय, चिकट चिकट लागतो आणि बघा तार धरली जाते. आता आपला हा पाक तयार आहे. आता आपण बॅटर बघूयात. आता जे मी घेतलेलं आहे ते एक वाटी मैदा घेतलेला आहे. याच वाटीनी जे मी दोन वाट्या साखर मोजली होती त्याच वाटीनी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि मग हा इनोचा सॅचे घेतलेला आहे एक.
तर जर तुम्हाला इनो घालायचं नसेल तर तुम्ही याऐवजी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालू शकता, म्हणजे ज्याला खायचा सोडा असं म्हटलं जातं तो खायचा सोडा, आणि त्यासोबत तुम्ही तीन चमचे दहीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. जेव्हा तुम्ही खायचा सोडा वापरणार त्या खायच्या सोड्याबरोबर तुम्हाला तीन चमचे दही घालायचं आहे. आता मी एका भांड्यामध्ये हा काढून घेते मैदा. यामध्ये मी हे दोन चमचे तूप घालून घेते आणि मी आता एकत्र तूप सगळ्या पिठाला चोळून घेते. मी आता हे सगळं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मैदा आपल्याला लूज कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. एकच डायरेक्शनने असं फिरवून आपल्याला तो करायचा आहे. यामध्ये गुठळ्यांचा गुठळ्या होऊ द्यायचा नाही, त्यामुळे मी हाताने करते. आता हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी इतकी पातळही ठेवायची आहे. तर यामध्ये घालत हा इनो, इनोचा सगळा सॅचेट घालून घेते मी आणि एक चमचा पाणी घालून घेते. आपल्याला हे फर्मेट व्हायला हवं म्हणून, आणि एकत्रच एका डायरेक्शनने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे असं. हे बघा, आता मी हे जे बॅटर तयार झालेलं आहे, आता मी आता हे सॉसच्या एका बाटलीमध्ये भरून घेते. तुमच्याकडे तुम्ही पायपिंग बॅगमध्ये सुद्धा भरून केलं तर चालेल, किंवा तुम्ही हे दुधाच्या पिशवीमध्ये सुद्धा घातलं तरी चालेल. आता मी हे या सॉसच्या बाटलीमध्ये भरून घेते. बघा, हे सॉसच्या बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे. आता इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला हाय हीट ठेवायची नाही आहे, लो मीडियमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जिलेबी सोडणार आहोत. तर यासाठी मी अशी पसरट अशी पॅन घेतलेली आहे बघा, आणि ह्या पसरट अशा पॅनमध्येच आपल्याला हे सोडायचे आहे. हे बघा, पाहिजे तसे असं असं एक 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 सोडून घ्यायचे. अशा सगळ्या सोडून घेते मी. हे बघा, सोडून घेतलेलं आहे. ज्या आधी सोडलेलं होतं त्या लगेच आपण पलटून घेणार आहोत. जर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्ही low to me low to medium हीटवरती तुम्ही हे खरपूस अशा भाजून घेऊ शकता. बघा कशा परफेक्ट झालेल्या आहेत.
आता ह्या बघा झालेल्या आहेत. जर तुम्हाला आणखी ह्याच्यापेक्षा करपूस हव्या असतील तर तुम्ही हे ह्या गोल्डन ब्राऊन सुद्धा करू शकता, अगदी कठीण होतील. आता ह्या मी काढते आणि हे बघा लगेच अशा पाकात घालायचा, म्हणजे हे लगेच पाक असा शोषून घेतात. यातून लगेच असे काढणार, लगेच अशा पाकात टाकायचा. हे बघा, आणि ह्या काढून ठेवायच्या लगेच. हे बघा मी काढलेल्या आहेत. आता त्यासुद्धा मी काढून घेते सगळ्या. ह्या सुद्धा लगेच काढून मी पाकात घालून घेते. बघा लगेच पट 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 करायचं ह्या. हे बघा आता ह्या लगेच काढायच्या. हे बघा सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता मी दुसऱ्या पण करून घेते. हे बघा मी सगळ्या करून घेतलेल्या आहेत. बघा हे बघा कशा झालेल्या आहेत. बघा अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. तयार आहे आपली इन्स्टंट अशी जिलेबी. याच्यामध्ये जर एक महत्त्वाची टीप म्हणजे ती काय की तुम्हाला जर पीठ कळालं नाही, म्हणजे पीठ आपलं जाड झालेलं आहे की पातळ झालेलं आहे हे जर तुम्हाला नाही कळालं तर पहिली एक सोडून बघायची. जर तेलामध्ये आपली पसरली तर तुम्ही त्यात थोडंसं आणखीन पीठ घालायचं आणि थोडंसं घट्ट करून घ्यायचं, जेणेकरून तुमच्या जिलेबी व्यवस्थित आपला जो साच्यामधून ती पडणार. आणि आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ते गरम गरमच असताना तुम्ही ती तेलात घाला, सॉरी पाकामध्ये घालायची, जेणेकरून त्या जिलेबी जिलेबींमध्ये हा पाक मुरला जाईल. हे आपलं एक लक्षात ठेवलं की आपली ही जिलेबी कधीच आणि कशीच फसत नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, आवडल्यास शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.